सन्माननीय खासदार दादा राजे निंबाळकर, सन्माननीय माजी आमदार दिनकररावजी माने साहेबांना विनंती करतो की त्यांनी अगोदर कुलस्वामिनींचं पूजन मला काही सांगेल, त्यांना पुढे येऊ द्या. आदरणीय आदेश जी बांदेकर, सन्माननीय खासदार ओमदादा राजे निंबाळकर, आदरणीय दिनकररावजी माटिका औसा विधानसभा, त्यानंतर सुनीता तालुका संघटक औसा, संदीपान शेळके तालुका विधानसभा संघटक औसा, श्रुत प्रवीणजी चव्हाण ओबीसी सेलचे तालुका.
प्लीज भैया,
गर्दी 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 कमी करा.
भैया प्लीज विनंती आहे तुम्हाला, थोडं पाठीमागे सरका ना तुम्ही. हो.
स्वागताचं साहित्य बांदेकर यांचं स्वागत करत आहेत. माता भगिनींना विनंती आहे की टाळ्यांचा गजर मंचापर्यंत पोहोचू देत. या स्वागत सोहळ्यात तुमच्याही टाळ्यांचा नाना निनाद घुमू देत. गर्दी कमी करा.
माध्यम प्रतिनिधींना विनंती आहे, थोडंसं थोडं स्पेस द्या. सर्वांना विनंती आहे, थोडा स्पेस द्या.
धन्यवाद माऊली, धन्यवाद. मनातल्या मनात घेताय का? घ्या लवकर लवकर, खेळ सुरू करायचा आहे पहिला.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, दत्तात्रयरावां.
बरं, एक काम करतो, ऐका ऐका, मी वरती जातो वर आणि पट मळ्यात मळ्यात हळूच टाकला. हा, उशीर झाले की आऊट. मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात.